श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आता दिवाळी नुकतीच झालेली आहे, त्यामुळे तुमच्याकडे निर्माल्याची बऱ्याच प्रमाणात फुलं आणि नारळाच्या जटा उपलब्ध असतील, तर त्या फेकून म्हणजे प्रदूषण वाढवण्याच्या ऐवजी त्याचा वापर करून तुम्ही देवासाठी धूप बनवू शकता. तर ती धूप कशी बनवायची ह्याचा एक छोटासा व्हिडिओ जो मला माहिती होता तो मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तो तुम्ही आवर्जून स्किप न करता पहा. तर ही निर्माल्याची फुलं आणि नारळाच्या जटा या चार पाच दिवस आपल्याला वाळत घालायच्यात. छान उन्हाळ्याला वाळून झालं की मग त्या मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायच्यात. नारळाच्या जटा जर मिक्सरमधून बारीक वाटल्या जात नसतील तर त्या गरम तव्यावरती टाकून थोड्याशा भाजून घ्यायच्यात आणि त्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्यात. आणि शेवटी थोड्याशा ज्या शिल्लक राहिल्या तर ज्या निघत नाहीत तर त्यावेळेस त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे, कारण आपण तीळ हवनासाठी वापर करत असतो आणि धूप आपल्याला देवासाठीच वापरायची आहे, त्यामुळे यात तुम्ही तीळ टाकले तरीही चालतात. आणि तिळामध्ये स्निग्धता असल्यामुळं ते थोडंसं मिश्रण ओलसर पण बनायला मदत होते. त्यामुळं नंतर ते मिक्सरमधून वाटून झालं की त्यात आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते अत्तर तुम्ही टाका. महाराजांना तर हिना अत्तर आवडतं, आता तुमच्याकडे जे कोण कुठलंही अवेलेबल असलेलं अत्तर तुम्ही वापरू शकता. त्यात थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ते सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. यात आरती कापुराच्या वड्या टाकल्या तरीही चालतं, परंतु मला केमिकल विरहित करायचं होतं, त्यामुळे मी काही कापुराच्या वड्या यात टाकलेल्या नाहीत. तुम्हाला पाहिजे असतील तर त्या तुम्ही टाकू शकता. आणि मग हे मिश्रण एकजीव करून याला हवा तसा आपल्याला शेप द्यायचा आहे. जर स्टिकच्या आकाराचा शेप दिला तर त्या ठेवायला अवघड होतात, त्यामुळे मी फुलवातीचा शेप देत आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता. तर पहा किती छान घरच्या घरी धूप झालेली आहे. जर तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असंच निर्माल्याच्या फुलाचा म्हणजे पुरेपूर आपल्याला वापर करून घ्यायचा आहे आणि तोही देवासाठी वापर करून घ्यायचा आहे. तर सगळ्यांनीच ठरवा की आपल्याला प्रदूषणमुक्त व्हायचं आहे, प्रदूषण करायचं नाही. आपल्या पूजेमुळं कुठल्याही पाण्याचं, कुठल्याही जमिनीचं प्रदूषण होऊ नये यासाठी तुम्ही याचा तुम्ही रियूज करू शकता. तर कसं वाटलं पहा, मी तुम्हाला देवापुढे पेटवून सुद्धा दाखवते. तर नक्कीच आवडलं असेल तर लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. श्री स्वामी समर्थ.